नमस्कार मी सुजाता सावंत बालपण या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे हा धडा मराठी बाल भारती इयत्ता दुसरीचा आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीशे सत्त्याण्णव साली प्रकाशित झालं धडा आहे पतनाचा प्रवास मधु ए मधू आजोबांनी हाका मारल्या काय हो आजोबा मधूने मागच्या अंगणातून खेळता खेळताच विचारले अरे चल माझ्याबरोबर आजोबा चपला घालत म्हणाले मधूने चेंडू घरात टाकला आणि ताबडतोब चपला घालून तोही निघाला आजोबांबरोबर जायचे म्हणजे काहीतरी नवीन पाहायला मिळणार हे त्याला चांगले ठाऊक होते द्या मी धरतो तुमची पिशवी असे म्हणत मधूने त्यांची पिशवी घेतली आजोबा आणि मधू पायी पायी निघाले कोपऱ्यावरून वळून पुढे गेले आता येथे जरा थांबूया पत्रपेटीपाशी थांबत आजोबा म्हणाले येथे मधून किंचित आश्चर्याने विचारले येथे तर काहीच गंमत नाही असे त्याच्या मनात आले त्याचा चेहरा पडला हे पत्रपेटीत टाक आजोबांनी सांगितले मधूने तसे केले तेवढ्यात थैली घेऊन एक पोस्टमन आला त्याने पत्रपेटीची कुलूप उघडले मधू तिकडे लक्षपूर्वक पाहू लागला पोस्टमनाने पेटीच्या आतील पत्रे आपल्या थैलीत भरून घेतली परत कुलूप लावून तो थैली घेऊन निघाला ही पत्रे घेऊन पोस्टमन काका कुठे जातात मधूने आजोबांना प्रश्न विचारला त्यावर आजोबा म्हणाले चल पुढे तुला सगळं सांगतो आजोबा आणि मधू तेथून जवळच्या पोस्टात गेले तिथे तार मनी ऑर्डर पार्सल असे लिहिलेल्या छोट्या छोट्या खिडक्या होत्या आत जाण्याची परवानगी आजोबांनी आधीच घेऊन ठेवली होती आत एका टेबलापाशी दोन माणसे पत्रांवर शिक्के मारत होती शिक्के मारून झाल्यावर गावानुसार पत्रे वेगवेगळ्या ढिगात ठेवली जात होती हां पोस्टमनच्या थैरीतून पत्र आधी येते येतात तर हो मधू म्हणाला आजोबांनी मान डोलवली आजोबा आणि मधू बाहेर आले पत्रांनी भरलेल्या थैल्या बाहेर एका लाल गाडीत टाकल्या जात होत्या आता इथून पत्र कुठे जातील मधून एक कुतुहालाने विचारले बस स्टँडवर रेल्वे स्टेशनवर आजोबा म्हणाले तिथून पुढे मधू म्हणाला पुढे बसमधून आग गाडीतून वेगवेगळ्या गावाला आजोबा म्हणाले पत्र त्या त्या गावाला पोचले की मग पुन्हा मधूचा प्रश्न आजोबांनी समजावत सांगितले मग तिथल्या पोस्टात ती आधी जातात तिथे पुन्हा त्यावर त्या गावाचा का मारतात आणि मग आजोबांचे वाक्य मध्येच तोडून मधू म्हणाला पोस्टमन काका पत्ता बघून पत्र घरी पोचवतात बोलत बोलत ते घरापाशी पोचले सुद्धा घरात गेल्यावर मधू आईबाबांना म्हणाला आई बाबा मी तुम्हाला पत्रांच्या प्रवासाची गोष्ट सांगू का आणि मधू आपल्या आईबाबांना पत्राच्या प्रवासाची गोष्ट सांगू लागला